Awaaz India news channel, शोध सत्याचा.
आणि मी एवढंच सांगतो, पूर परिस्थितीची पाहणी काल मुख्यमंत्री स्वतः होते, मी होतो, अजितदादा होते, आमचे सगळे मंत्री होते. आणि पूर परिस्थितीची पाहणी करताना एवढ्या म्हणजे चिखलामध्ये जिकडे वस्ती पाण्याच्या आतमध्ये होते तिकडे देखील आम्ही गेलो, मुख्यमंत्री गेले, अजितदादा गेले, आमचे सगळे मंत्री गेले. आम्ही पूर परिस्थितीचा पाहणी केल्यानंतर संकट मोठं आहे. संकट हे जे शेतकऱ्यांवरचं, शेतकरी हा आपला बळीराजा आहे, अन्नदाता आहे, त्याच्या डोळ्यात आता अश्रू आहे. ते अश्रू पुसण्याचं काम सरकार जरूर करेल. आणि त्यांना संकट मोठं असल्यामुळे त्याच्यामध्ये काही अटी शर्ती न ठेवता त्या शिथिल करून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर मदतीची आवश्यकता आहे. शेतकऱ्यांचं पशुधन वाहून गेले, शेतकऱ्यांची घरं वाहून गेलेली आहेत, शेतकऱ्यांची पिकं आडवी झालेली आहेत, सडून गेलेली आहेत, जमीन खरडून गेलेली आहे, असे अनेक. त्यामुळे त्याचं वर्गीकरण करून त्यांना मोठ्या प्रमाणावर, मी स्वतः त्या ठिकाणी काही ठिकाणी जाऊन पाहून आलो, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर त्यांना मदत देणं अपेक्षित आहे. आणि आता शेतकऱ्यांच्या डोळ्यात असलेले अश्रू, आमच्या माय भगिनींच्या डोळ्यात असलेले अश्रू या ठिकाणी पुसण्याची जबाबदारी सरकारची आहे आणि सरकार ते पूर्ण करणार. 2.5 वर्षात देखील शेतकऱ्यांना मी मुख्यमंत्री असताना जी मदत केलेली आहे ती सर्वांसमोर आहे. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना ते देखील जे आमची टीम जी मदत करते आहे ते देखील सर्वांसमोर आहे. शेतकऱ्याला कधीही वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही, बिलकुल शेतकऱ्यांच्या मागे खंबीर राहू. विरोधी पक्ष देखील जाऊ द्या, सगळ्यांनीच मदत केली पाहिजे. पण पूर परिस्थितीची पाहणी, फक्त पूर परिस्थितीची पाहणी करणं, त्यांना मदत करणं, सगळ्यांनी सढळ हस्ते मदत केली पाहिजे, फक्त त्याचं पर्यटन करू नये, एवढीच माझी इच्छा आहे. बघा, मुख्यमंत्री स्वतः फिरलेत, अजितदादा स्वतः फिरलेत, मी स्वतः फिरलोय. हे भयानक संकट आहे, हे मोठं संकट आहे. हे आता इथं पैसे विषय हा विषय महत्वाचा नाही. आम्ही त्यांना मदत देताना कुठेही हात आकडता घेणार नाही. शेतकऱ्यांना मदत देताना थोडंसं काटकसर करावी लागेल, ती आम्ही करू, परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना मदत देताना आम्ही कुठलाही हात आकडता घेणार नाही. त्यांना सढळ हस्ते मदतीची आवश्यकता आहे. त्यांचा संसार उद्ध्वस्त झालेला आहे, त्यांना उभं करण्याचं काम या ठिकाणी केलं जाईल, एवढेच या ठिकाणी मी सांगू इच्छितो.